प्रश्न पडतो की अशा शेतीविषयी चालणाऱ्या मशिनरी कशामध्ये चालवतात आणि त्या मशिनी कुठे कुठे चालतात, तर त्याच्याविषयी आपण आज जाणून घेणार आहे, त्याविषयी माहिती घेणार आहे. ती मशीन कुठं वापरतात आणि कशा कशात वापरतात हे पण तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर आपण आज काढू एक अनबॉक्सिंगचा व्हिडिओ. आणि हे मशीन तसं जुनंच आहे, फार भरपूर शेतकऱ्यांनी वापरलेलं आहे, पण काही शेतकऱ्यांना याच्यामधले काही माहिती नसल्यामुळे आपण एक व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो बघा, याच्यामध्ये हा ब्रश कटर म्हणते त्याला, किंवा काही जण ग्रास कटर म्हणतात, काही वीड कटर म्हणतात. तर ह्याच्यामध्ये हा बॅकपॅकचा ब्रश कटर आहे, त्याची ही सरळ दांडी आहे आणि हे दोन्ही एकच आहे, हे दोन्ही सुट्ट सुट्ट बॉक्समध्ये येतं. तर मित्रांनो याच्यावर जे हे ट्रिमर आहे, ह्या हे ट्रिमरने आपल्याला गवत कापलं जातं. बरेच शेतकरी मित्र विचारतील ह्या प्लास्टिकनं किती गवत कट करायचं, पण ह्या मशीनला RPM 10,000 असल्या कारणानं ह्या प्लास्टिकचा गवताला स्पर्श होतो तर गवत कटिंग होतं. माहिती घ्या, इथं दिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. 10,000 RPM, 10,000 RPM वरती हे मशीन चालतं. आणि 10,000 आपण इंजिनचा RPM साधारणतः 2,000 आणि मोटरचा RPM 3,000 असतं. तर ह्या ब्रश कटरचा RPM आहे सगळ्यात जास्त म्हणजे 10,000 RPM आहे. तर ह्या 10,000 RPM मुळे गवताला स्पर्श होतो तर गवत कट होतं. अशा प्रकारची ह्याची मशीन आहे, त्याच्याविषयी आज माहिती घेणारा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप बिलकुल करू नका, पूर्ण माहिती देणार आहे मशीन खरं काय असतं ते. आणि आपण जर चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण सर्व माहितीचे व्हिडिओ घेऊन येतो. आणि आता इथून पुढं आपण जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी एक मोठी स्पेशल ऑफर घेऊन येणार आहे, त्यामध्ये आपला फायदा होईल. तर मित्रांनो हे सरळ दांडे, तर ह्याची जोडणी कशी असते, हे ट्रिमर पुढं बसतं, या ठिकाणी बसतं, कशा पद्धतीने बसतं हे तुम्हाला दाखवतो. आज मी तुम्हाला जोडून नाही दाखवणार, फक्त अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ आहे, एक 5च मिनिटाचा व्हिडिओ आहे, पण त्याच्यामध्ये पूर्ण आपण माहिती देतोय. याच्यामध्ये इथं लॉक करून आपल्याला हे ट्रिमर बसवायचं आहे अथवा काढायचं आहे. तर अशा प्रकारे बसतं. याच्यामध्ये बरेच अटॅचमेंट चालते, तर याच्यामध्ये रोटावेटर चालतो, चेन सॉ चालतो, लाकडं कापायचे, बऱ्याच 21 प्रकारच्या, मी आता सांगू शकत नाही की अटॅचमेंट ह्याला चालतात. तर माझ्या व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती भेटत जाईल. आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि याचे टूलकिट आहे, याच्यामध्ये चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे आपण गहू किंवा सोयाबीन असेल तुमचं, आदर कुठलं साळी असतील तर आपण कापू शकतो, एक साईडला पाडू शकतो. त्यासाठी हा पत्रा पण दिलेला आहे. ह्या पत्र्याचं काम आहे फक्त साईडला साळी पाडणं अथवा तुमचे काय असेल ते मेथी घास वगैरे कटिंगसाठी हे पत्रा वापरला जातो.
तर याच्यामध्ये हे डायमंड कटिंग ब्लेड दिलेलं आहे. हे डायमंड कटिंग ब्लेड म्हणजे खूप धार असते याला आणि हेवी जाड दिलेलं आहे, जीटी शक्तीचं आहे. आणि ह्याच्यामध्ये अशा प्रकारचे हे ब्लेड बसलं जातं. इथं जे साईडला राहणारं धान्य हे कटिंग होतं आणि याच्यामध्ये साठवून हे साईडला आपण सोडून देतो. अशा प्रकारचं ह्याचं कटिंग आहे. हा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे, डेमोचा व्हिडिओ नाही. तर ह्याच्यामध्ये अनबॉक्सिंगमध्ये piston, plug, ring set, packing set हे मशीन जीटी शक्तीचं असल्यामुळं तुम्हाला सर्व साहित्य याच्याबरोबर भेटतं. हँडग्लोव्ज असेल, मास्क असेल, गॉगल असेल, हे पण सेफ्टी प्रूफ आपल्याला सेफ्टी भेटतात. आणि याच्यामध्ये मित्रांनो हे मशीन आहे. आणि एक बॉक्समधनं काढायचं राहिलं, हे फ्लेक्झिबल पाईप असते, जे आपण मशीन हे पाठीवर घेतल्यानंतर जे आपल्याला बसवायचं असते त्या टोटल ह्या इक्विपमेंट आहेत. आणि याच्याबरोबर ही ह्याची बॅग आहे. तर ही बॅग कशी बसते आणि तुम्हाला बसवूनही दाखवतो. अशा प्रकारे बॅग बसते. इथं टूलकिट वगैरे ठेवू शकता. याला फिटिंग आहे. फिटिंग कशा प्रकारे करायची आहे ती पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. हा फक्त अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे मित्रांनो. हे गार्ड आहे, हे पुढं जोडायचं आहे. आणि याच्यामध्ये अजून काय साहित्य येतं बघू शकता. पूर्ण बॉक्स रिकामा झाला आहे. जेवढं साहित्य येतं तेवढं तुम्हाला दाखवतो. 5 मीटर दोरी येते, 3 दाती ब्लेड येतं. हे ब्लेड काय काम करतं, तर समजा आपल्याकडे लवाळ आहे आणि काही हराळी आहे, अशा वेळेस शेतकऱ्यांना वारंवार ते हराळी आणि लवाळा उगवत असतो आणि कटिंगला त्रास होतो किंवा काढताना त्रास होतो, एकदम निघतो. त्यासाठी हे लवाळा वापराय, म्हणजे ब्लेड वापरायचं आहे. हे डायमंड ब्लेड आपल्याला सोयाबीन कटिंगला चालेल, मका कटिंग, तुमचं कुठल्याही कटिंगला, झाडसुद्धा कटिंगला करता येतं, पण छोटीशी फांद्या वगैरे कट करतं. आणि याच्यामध्ये सर्व फीचर्स आहेत, सर्व ह्याच्याबरोबर येणारे जे पार्ट आहेत ते पार्ट तुम्हाला हे दाखवलेले आहेत. आणि असं जर मशीन पाहिजे असेल आपल्याला तर याला शासनाकडून सबसिडी पण भेटते आणि सबसिडीसाठी तुम्हाला आपल्या जवळच्याच नजदीक कृषी केंद्रामध्ये भेटावं लागतं किंवा ऑनलाईन तुम्हाला अर्ज करावा लागतो. त्यासाठी आपल्याकडे काही नसते, फक्त आपल्याकडे टेस्ट रिपोर्ट भेटतो. हे मशीन कृषी सबसिडी ऑफर्ड आहे, पण त्यासाठी तुम्हाला जवळच्या कृषी ऑफिसला भेटावं लागेल. तर मित्रांनो, हे बॅकपॅक मशीन आहे आणि ह्या मशीनला OHC model म्हणजे 4 स्ट्रोक मॉडेल आहे. त्याला ॲव्हरेज पण खूप आहे. साधारणतः एका लिटरमध्ये 1.5 तास मशीन हे चालतं, 1.5 ते 2 तास. याच्यामध्ये 4 स्ट्रोक असल्यामुळं ह्याला मेंटेनन्स पण कमी आहे. आज तुमचं 10 वर्ष जरी मशीन बसून राहिलं तरी 10 वर्षांनी तुम्ही हे चालवलं तर चालू शकतं. हे होंडा टाईप 4 स्ट्रोक आहे, त्यामुळे ह्याला मेंटेनन्स कमी आहे. आणि ह्याला सगळ्यात महत्त्वाचं शेतीची सगळी कामं करता येतात, छोटी मोठी कामं करता येतात. तर मित्रांनो, नक्की पाहत राहा. अजूनही आपल्याकडे नवीन ऑफर घेऊन येणार आहे आणि जर आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी खास ऑफर असेल. ह्या मशीनचे 10,500 मूळ किंमत आहे आणि जर आपले सबस्क्रायबर असतील आणि त्यांनी जर सबस्क्राईब केलेलं असेल तर त्यांच्यासाठी खास करून 500 रुपयाचा डिस्काउंट किंवा 500 रुपयाचं हे ट्रिमर, ॲल्युमिनियमचं हे ट्रिमर आपण इथून पुढं सबस्क्रायबरसाठी आपण देणार आहे. तर धन्यवाद.